नमस्कार मंडळी, तर आज आपला व्हिडिओ बनवायचा मुद्दा तुम्ही पाहिला असेल. तर मी तुम्हाला आज माझ्याकडे किती सोनं आहे ते दाखवणार आहे, म्हणजे माझ्याकडे किती सोन्याचे दागिने आहेत तर ते दाखवते तुम्हाला. तर तुम्ही पाहू शकता, हे माझ्याकडं मंगळसूत्र आहे, हे सोन्याचं आहे आणि हे किती ग्रॅमचं असेल तुम्ही गेस करू शकता. पण हे 8 ग्रॅमचं आहे. जर तुम्हाला माहीत नसेल तर मी सांगते, याचं वजन आहे 8 ग्रॅम, म्हणजे एक तोळ्याला 2 ग्रॅम कमी आहे. माझ्याकडे हे एक पॅन्डल आहे सोन्याचं, जे मी माझ्या मुलासाठी घेतलं होतं, पण त्याला ते आत्ता आवडत नाही आहे. तर तो म्हणतो हे ओल्ड फॅशन आहे. तर हे गणपतीचं आहे, तर माझ्या मुलाला हे आवडत नाही आहे. आणि इथं आहे ही माझी अंगठी, ही पण 1 ग्रॅमची आहे, 1 ग्रॅमची अंगठी. तर हे झालं 10 ग्रॅम म्हणजे 1 तोळा. आणि हे कानातले आहेत. याचं वजन तुम्ही सांगू शकता किती आहे कमेंटमध्ये. तर हे असले कानातले. आणि माझ्याकडे अजून एक मंगळसूत्र आहे. तर हे पहा, हे अक्कासाहेब मंगळसूत्र आहे. तर हे 10 ग्रॅम आहे. 10 10 20 ग्रॅमचे दागिने आहेत, पण हे मी डेली यूजला घालत नाही आहे. आणि रेग्युलर वापरायला हे एक माझ्या गळ्यात आहे. हे 2 ग्रॅमचं आहे, वाटीमणी आहे हे. आणि हे 2 ग्रॅमचं आहे, म्हणजे मी रेग्युलर हे वापरू शकते. आणि बाकीचे तुम्ही जे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवले ते. तर एवढं माझ्याकडं सोनं आहे, पण एवढं काही सोनं नाही आहे.
तर तुम्हाला कसे वाटले माझे दागिने नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्या मंगळसूत्रामध्ये विशेष गोष्ट आहे, म्हणजे माझं मंगळसूत्र हे वाटीमणी नाही आहे त्याच्यामध्ये पहा, किंवा शिंपल्या नाही आहे. तर माझ्या मंगळसूत्राचं पॅन्डल बघा तुम्ही कसं आहे. तर हे मंगळसूत्राचं एवढंच पॅन्डल 3 ग्रॅमचं आहे, 3 ग्रॅमचं पॅन्डल आहे, पाहू शकता तुम्ही. तर हे मंगळसूत्र माझ्या नवऱ्याच्या इकडचं आहे, म्हणजे मारवाडी लोक असं मंगळसूत्र घालतात. तर हे मणी तर मी माझ्या याच्यासाठी घेतलेत, मला आवडतात म्हणून. बाकी त्यांच्यामध्ये एवढंच असतं आणि याच्यामध्ये दुसरं डिझाईन असतं वेगवेगळं. तर हे असं असतं. तर माझे मंगळसूत्र कसं आहे नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि माझे दागिने तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा. तर आशा करते माझे ब्लॉग तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि मलाही सपोर्ट करा, कारण मलासुद्धा सपोर्टची गरज आहे. मीही एक यूट्यूबर आहे, व्हिडिओ बनवते, पण माझे व्हिडिओ जर तुमच्यापर्यंत पोहोचले तर माझे व्हिडिओ लाईक करा, कमी आवडले तर लाईक करा, म्हणजे तुम्हाला जर आवडत नसतील तर अजिबात करू नका. आणि जर आवडत असतील तुम्हाला माझ्यापासून काहीतरी शिकता येईल, म्हणजे माझं एवढंच म्हणणं आहे, तुम्ही कोणाचेही व्हिडिओ पहा किंवा कोणाचंही तुम्ही काहीही पहा, तुम्हाला काहीतरी त्याच्यातून घेता येत असेल आणि तुम्ही त्याच्यातून काही शिकणार असाल, म्हणजे तुम्हाला उद्या यूट्यूबर व्हायचं असेल, तुम्हालाही 2 पैसे कमवायचे असेल, तर अशाच चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा ज्याच्यातून तुम्हाला शिकता येईल.